नमस्कार, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आता मी जात आहे सासरी. माझं सासर आहे कोल्हापूर आणि आता मी ट्रॅव्हल बसमध्ये बसलेली आहे. ही जी ट्रॅव्हल आहे तिचं नाव आहे लबक. नीता पण जाते आणि चौधरीची पण जाते. तर आता हिच्याने तर मी कधी प्रवास केला नाही, नीताने मी केलेला आहे आणि चौधरीने पण मी प्रवास केलेला आहे. तर आता बघू या ट्रॅव्हल बसचा अनुभव आपण घेऊया. तर मी स्लीपर कोचमध्ये अप घेतलेला आहे, वरचा घेतलेला आहे. माझा एक नंबर आहे, कारण आम्ही आत्ताच काही तासापूर्वी हे बुक केलेली. तर एक सीट होता त्यांच्याकडे, अगदी पहिलाच आणि पहिलाच आहे हा बेड आणि वरचा बेड आहे, पहिलाच आहे हा आणि वरचा बेड दिलेला आहे. ॲक्च्युली शेवटी पण नाही घेत मी आणि मध्ये पण नाही, शेवटी नाही घेत मी आणि सुरुवातीचे पण बेड नाही घेत, मधले घेत असतो. तर आधी जर बुकिंग केलं असतं तर मला मिळाले असते. तर हे वेळेवर बुकिंग केल्यामुळे आता हे मिळालेलं आहे. आणि मी साडी नेसली, बांगड्या पण घातल्यात. सासरी जाते, मस्त साडी नेसली. मी आता तुम्हाला बेड दाखवते, सिंगल आणि डबल असे असतात. हे असे आहेत. हा वरचा बेड आहे, हे बघा, हा आहे डबलचा, दोन जण झोपू शकतात या ठिकाणी, असा हा बेड आहे, डबल बेड. आणि तिकडे पण तसेच आहेत. हे बघा, हे असे आहेत. मस्त बेड आहे. आणि सिंगल मग आणि खाली पण आहे, डबल साईजचे आहेत. एका साईडला डबलचे आहेत, एका साईडला सिंगलचे आहेत. हे असं आहे. पडदे आहेत, AC आहे इथे, या ठिकाणी AC आहे. या ठिकाणी ब्लँकेट दिले त्यांनी. आणि माझी एकच बॅग आहे म्हणून मी खाली न ठेवता बरोबरच घेतली. मी एकच बॅग आणली आणि ती माझ्यासोबत ठेवली मी. तर ही संध्याकाळी 7:30ला निघते नाशिकमधून. आणि मी जेवण बनवून आणलेलं आहे. तर माझा विचार आहे आता 7:15 वाजले.
घरून मी जेवण आणलेलं आहे बनवून, गवारची शेंगांची भाजी आणि पोळ्या. तर आता 7:20 झाले, 7:30ला ही निघते बस. 7:20, आता 7:20 झाले, 7:30ला ही बस निघणार. आणि मला वाटतं आता मी जेवण करून घ्यायला पाहिजे. तसंही मी घरी 7 वाजता जेवते, 7-7:30च्या दरम्यान. चला आपण आता जेवण करून घेऊया. 10 मिनटं आहे आपल्याकडे. चला आपण आता जेवण करूया. चला मी पोहोचले सासरी. सासरी मी पोहोचले. माझे जेठ जे आहे ते आले होते घ्यायला. प्रवास छान झाला.